आणि ही गोष्ट आहे ना तो आपल्या एका मित्राला बोलत असतो. मित्र नीट ऐकून घ्या. चार मित्र बसलेले असतात त्याच्याच गल्लीतली आणि त्यांच्यातल्या एकाच्या अंगामध्ये अमितची आत्मा आलेली असते आणि तो ही सगळं गोष्ट आहे ना तिकडे बोलत असतो. जेव्हा ती चार मित्र बसून दारू प्यायला बसलेले असतात तेव्हा त्यांच्यातला एक बोलतो, अरे यार खूप दिवस झाले अमित आला ना यार, बद्दल कधीपासून बोलतोय एवढा, तुला अजून कळालं नाही? शेवटी तो गणेश असतो. तो बोलतो नाही मी अमितच आहे आणि मला खरंच खूप पैसे पाहिजे आणि मला खूप पैसे कमवायचे आहेत. गण्याच्या अंगामध्ये अमितची. तर ते लोकं घाबरून तिकडून पळून जातात. आता गणेश रात्रभर घरात म्हणजे धिंगाणा घालतो पूर्ण. नमस्कार मित्र, आज आपण ना डोंबिवलीच्या एका सातपूल नावाचं एक लोकेशन आहे जो भिवंडी आणि डोंबिवलीचा ना जोडणारा एक ब्रिज लागतो. त्या ब्रिजवरती ना एक अशी घटना घडली आहे, त्याच्याबद्दल आज आपण प्रकाश टाकूया. सकाळी कामाच्या शोधामध्ये नेहमीप्रमाणे आठ ते नऊ वाजता सकाळच्या वेळी घरातून निघाला. सावत्र आई आणि वरून वडील दाबून दारू पिणारा, घरची कटकट आणि चार चौघामध्ये त्याला बिलकुल कोण उभा करत नव्हता. आधीच बायको सोडून गेली आणि नंतर जेव्हा जी एफ बनलेली होती ती पण मित्र दगा देऊन घेऊन गेला. शेवटी कंटाळा करून त्यांनी जगाला रामराम बोलायची म्हणजे सुरुवात झाली होती, पण तेवढ्यात तर अमित नावाचा मुलगा होता. त्याचं घर ट्रेनच्या रुळापासून जास्त लांबवरती बिलकुलच नव्हतं, म्हणजे ट्रेनचा आवाज कधीही त्याच्या घरात सामान्य रूपात यात राहायचा. <clears throat> आणि मोठी गोष्ट अशी होती ना की जेव्हा तो जन्माला आलता त्याच्या काहीच वर्षाभराच्या नंतरच त्याच्या आईचं स्वर्गवास झालं. आणि वडिलांनी विचार केला की अरे माझा मुलगा लहान आहे, त्याला आईचं प्रेम कोण देईल आणि मी कामामध्ये व्यस्त असतो, म्हणून त्यांनी दुसरं लग्न केलं. परंतु दुसरं लग्न करूनसुद्धा पहिल्या बायकोच्या आठवणीत तो खूप दारू प्यायला लागला आणि दारू एवढा प्यायला लागला की त्याची जी सेकंड जी वाईफ होती ना तिच्यावर तो हात उचलायला लागला. आणि एखादा कधी जास्त दारू पिली असेल तर खूपच म्हणजे जास्तच भांडण व्हायचे. तर दुसऱ्या बायकोसोबत हाणामारी झाल्या असल्यामुळे कसं की ती दुसरी बायकोसुद्धा त्याला सोडून गेली अमितच्या वडिलांना. आणि अमितच्या वडिलांना जेव्हा सोडून गेली तर काही वेळ असा जात राहिला आणि बघता बघता अमितच्या वडिलांना म्हणजे ते बोलायचं ना की आता त्याला पण थोडा थोडासा रिअलाईज व्हायला लागलं की अरे आता बायको पण नाही आणि माझा मुलगाही मोठा होत चालला, म्हणजे जवळपास असेल अमित पाच सहा वर्षाचा. आणि मग तो नियमितपणे कामाला जायला लागला जिथं तो आधीपासून करायचा. आणि तिकडे कामामध्ये ना एक बाई होती, ती ऑलरेडी एक विधवा होती आणि अमितच्या वडिलांना ना ते चांगल्या प्रकारे ओळखायची की म्हणजे हा आपल्या बायकोला जी फर्स्ट वाईफ होती तिच्यावरती खूप प्रेम करायचा, मुलावरती प्रेम करायचा. परंतु त्याच्या जीवनामध्ये जे म्हणतात ना वर चढ उतार चढ, म्हणजे चढ उतार त्याच्या जीवनामध्ये चालतच होत होतं, जेणेकरून ना ती सांत्वनाही द्यायची अमितच्या वडिलांना. आणि सांत्वना देता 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 तिला म्हणजे असं एक मनामध्ये ना अमितच्या वडिलांच्या प्रती ना प्रेमसारखं यायला लागलं. म्हणजे तिची अशी इच्छा व्हायला लागली की मी अमितला सांभाळायला तयार आहे, परंतु आपण लग्न केलं की खूप चांगलं राहील, म्हणजे आई आणि वडिलाचा दोघांचाही प्रेम मिळेल त्याला. आणि मग ती असं काहीतरी वेळ निघून जातो, म्हणजे खूप वेळ होतो. आणि शेवटी ती काय करते, अमितच्या वडिलांना हा प्रपोज टाकते. अमितच्या वडीलही ॲक्सेप्ट करतात. आणि मग आता लग्न होते, ती अमितच्या वडिलांच्या घरात म्हणजे लगभग तिघंजणं राहायला सुरुवात करतात. <clears throat> आणि जवळपास आहे ना आता चार पाच वर्ष होऊन जातात जवळपास. अमितही अकरा बारा वर्षाचा होतो आणि शाळेत असल्यामुळे तो अमित शाळेतच होता आणि जस्ट समजून घ्या पाचवी सहावीला असेल आणि सगळं ठीकच चालू होतं, काही त्रास नव्हता. तर हळूहळू हळूहळू परत अमितच्या वडिलांना त्याच्या जी फर्स्ट वाईफ होती ना तिच्याबद्दल खूप त्याला आठवण येत होती. म्हणजे डोक्यात सारखं सारखं तिच्याबद्दल असं येत राहायचं. आणि असं करता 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 तो पुन्हा नशाकडे हळूहळू हळूहळू वळू लागला आणि दारू प्यायला सुरुवात केली. आणि तसंच दारूच्या नशेत राहून ती ज्याची थर्ड वाईफ होती ना त्याच्यासोबतही तो भांडण करायला लागला. फक्त एवढंच आहे की हात नाही उचलायचा आता तो. आणि असंच चालत होतं घर. म्हणजे त्याची थर्ड वाईफ जॉब करायची, तोही जॉब करायचा, तर सगळे पैसे दारूमध्ये जायचे, मुलावरती एवढं काही लक्ष द्यायचं नाही वडील असूनसुद्धा. आणि ही तर तिसरी आई होती त्याची, अमितची. तिसरी आई असल्यामुळे तो म्हणजे अमित काय करेल त्याला काही कल्पनाच नाही. आता हळूहळू तोही वाढत चाललेला, लगभग तेरा चौदा वर्षाचा होत चालला आहे तो. आणि त्याला दिसत आहे की माझे वडील माझ्यावरती लक्ष देत नाही, दारूमध्येच आपलं जीवन व्यस्त करतायत आणि जी ही थर्ड बाई आहे ती माझी आईच नाही आहे. आणि असं एक होते ना की आपली आई जी असते ना ती आपल्यावरती खरंच खूप प्रेम करते आणि जी आपली आई नसते म्हणजे सावत्र आई, आपण कितीही जर तिने प्रेम जरी करायला सुरुवात केली ना तरी हे आपल्या मनामध्ये येत नाही असं की ती आपल्यावरती प्रेम करते. हालाकी अमितची जी तिसरी आई होती ना ती अमितला असं काही म्हणजे उलटं बोलायची नाही, असं काहीच बोलायची नाही, परंतु ऐकवायची जरूर. म्हणजे जसं की अभ्यास कर किंवा जर आता छोटं मोठं काही काम असेल ते कर. परंतु अमित अशा प्रकारे इग्नोर करायचा ना की ही माझी आई नाही आहे ना म्हणून ही मला मुद्दामून हे काम करायला सांगते, जेणेकरून अमितच्या मनामध्ये ना त्या बाईबरोबर बाई बाईबद्दल खूपच रोष होता, राग होता. आता जसं जसं वेळ निघत चालला, अमितने बारावी पास केली आणि खूप वेळ घेत गेला. अमितचे वडील कधी काम करायचे, कधी नाही करायचे, कधी दारू दारू पिऊन असेच घरात पडलेले असायचे. आता हळूहळू अमित ऑब्व्हियसली बारावी पास झाला म्हणजे तो अठरा वर्षाचा झाला. आता त्याच्यावरती आहे ना घराची जिम्मेवारी यायला सुरुवात झाली. आता घरातले जेवढ्याही जबाबदाऱ्या आहेत त्याच्यावरती यायला सुरू झाल्या.
तर त्याची जी तिसरी आई होती ना, ती त्याला नेहमी असं म्हणजे असं ते म्हणतात ना टोंट, तसं तर माझ्या हिशोबाने तो टोंटच म्हणू मी बोलू शकत नाही, परंतु एक स्वाभाविक शब्द होता तिचा की बाळा आता तू आहेस ना मोठा झाला आहेस, तुझे वडील काहीच काम करतच नाही आहे, तर तू एक काम कर. तर त्याची आई त्याला आता ना असं म्हणजे बोलायला सुरुवात करायला लागली की अमित बाळा तू काहीतरी काम करायला सुरुवात कर, कारण की तुझे वडील कधी कामाला जातात कधी जात नाही, आणि मीही काम जे करते तर त्याने घर आपलं भागत नाही आहे, तर तुला काहीतरी काम करायला हवं. तर अमितही काय करायचा, <clears throat> बारावीनंतर शिक्षण सोडलं, कधी इथे दहा दिवस काम केले, कधी त्या साईडला पंधरा दिवस काम केले. असं करता करता त्याचंही वय निघत चाललं, म्हणजे जवळपास तोही वीस एकवीस बावीसचा होत गेला आणि काम काहीच करायचा नाही, किंवा काम करायला लागला की दहा दिवस करायचा आणि परत तसंच नॉर्मली आपलं जीवन जगायचा विचार करायचा. आणि बघता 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 घरी त्याचं म्हणजे अशाच प्रकारे प्रॉब्लेम्स, वडील दारू प्यायचे, तिसरी आई स्वतःहून कंटाळून जायची की अरे मी कोणत्या माणसाबरोबर लग्न केलं आणि त्याचा मुलगा कसा आहे, काहीच काम करत नाही आणि सगळं माझ्या डोक्यावरती येऊन बसलेलं आहे. अशा प्रकारे ना त्या तिसऱ्या आईला त्याच्या अमितच्या त्रास व्हायला सुरू झाला. आणि ती मल्ट म्हणजे ते म्हणतात ना एकदम मेंटली एकदम हरॅसमेंटसारखं तिला व्हायला लागलं. तिच्याही मनात असं यायला लागलं की मी पळून जाऊ का, पळून जाऊ का. परंतु कसं ती विधवा असल्यामुळे तिच्याकडून तिच्याकडे म्हणजे आता सध्या हाच एक शेवटचाच ऑप्शन होता, कारण की ऑलरेडी तिचा जो फर्स्ट नवरा होता तो तो तिचा ऑफ झालेला होता आणि ती पण म्हणजे खूपच चिंतेत असायची. तर एके दिवशी काय झालं की ती रात्रीची वेळ होती, अमितचे वडील दारू पिऊन आले, खूप भांडण झाली आणि एवढी भांडण होऊन झाली की म्हणजे आणि असं म्हणजे साधारणतः अमितचे वडील तिला कधी हात नाही उचलायचे, परंतु एकदा पैसे मागायला लागले तिच्याकडून दारू पिण्यासाठी आणि अमितच्या ज्या ती सावत्र आई आहे तिने पैसे देण्यास नकार केला आणि नकार केल्यामुळे अमितच्या वडिलांनी तिला लाकडाने मारायला सुरुवात केली. आणि एवढंच नव्हे तर तिला मारता मारता जखम व्हायला लागली शरीरामध्ये तिच्या. आणि तेवढ्यातच अमित आला घरी आणि अमितने हे आपल्या डोळ्याने प्रत्यक्ष रूपात पाहिलं. आता अमितही लहान नाही आहे, बावीस तेवीसचा झालेला आहे, तर त्यालाही खूप वाईट वाटू लागलं. म्हणजे शेवटी काही असो, एक मुलाचं एक वय असते तेवीस चोवीस किंवा बावीस तेवीसच्या वरती, जवळपास मी तर अठराच्याच वरती म्हणतो. जेव्हा आपल्याही डोळ्यातून दिसते ना की कुठं काहीतरी होत आहे आणि ते चुकीचं आहे, तर ते आपल्यालाही मनामध्ये कुठेतरी ना रुजते किंवा ते एकदम चाचणीसारखं ना टोचायला लागते. कसं कसं करून त्यांनी वडिलांना साईडला केलं आणि आपल्या आईला साईडला ठेवलं आणि तिची जखम पाहू लागला आणि गरम पाणी केलं, शेकायला लागला आणि माफीही मागायला लागला आणि सगळं असं बोलायला लागला की अगं अगं तू आई कशाला करते असं, तुला माहिती आहे ना हा पिणारा व्यक्ती आहे, ह्याच्याजवळ तोंडा कशाला लागते. म्हणजे तो आपल्या तिसऱ्या आईला समजवायला लागला. आणि जी सावत्र आई होती ना, मी आता सावत्र आई बोलली ना तिच्या अमितच्या वडिलांना, अमितच्या आईला, <clears throat> तर ती सावत्र आई होती ना, या गोष्टीला या म्हणजे जो अमित आणि सावत्र आईची जी वार्ता चालू होती ना, ह्या दोन्ही वार्ता अमित आणि अमित आणि अमितची सावत्र आई आहे ना, हे लोकं आता वार्ता करायला लागले. ठीक आहे. आणि अमित काय करू लागला, गरम पाण्याचा जो शेक असतो ना, तो जिथे जिथे खूप म्हणजे दुखापत झाली आहे ना, तिकडं थोडासा शेकोटी शेक करायला लागला. आणि शेवटी दोघात वार्ताही सुरू झाली. तर तेवढ्यात जी सावत्र आई आहे ना, तिने अमितला एक सांग म्हणजे असं एक ॲडवाईस द्यायला स्टार्ट केली की अमित तू आता एक काम कर बाळा, आमचं तर जीवन संपून जाईल आता, म्हणजे आम्ही का आमच्याकडे काय जास्त वय पण नाही आहे आणि तुझे वडीलही पीत असतात, पण तुझ्याकडे चांगलंसं वय आहे, तू काही करून ना लग्न कर, जेणेकरून काय माहिती आहे तू एक एक म्हणजे पर्टिक्युलरली कुठेतरी चांगला कामाला लागशील का, तुझ्याही डोक्यामध्ये एक रिस्पॉन्सिबिलिटी येईल. तू असाही बघ ना, कधी दहा दिवस इथं करतो, कधी पंधरा दिवस तिथं करतो, तर कधी कामालाही जात नाही, नुसता बसलेला असतोस, बोल मी काही बोललं मी काही बोलायला सुरुवात केली की उत्तर देत नाही. असं त्याच्या घरातली म्हणजे परिस्थिती चालू असते, बोलत असते त्याची आई. आणि शेवटी त्याची आई म्हणजे सावत्र आई, हा अमितलाही म्हणजे कुठं ना कुठं डोक्या डोक्यामध्ये हा प्रश्न चालत असतो आणि शेवटी तो आपल्या मोठ्या आईची गोष्ट ॲक्सेप्ट करतो आणि लग्नास होकार देतो. आता लग्नास होकार दिल्यामुळे तो काय करतो, चार चौघात मित्रात जायला बघतो, परंतु तेच मित्रांमध्ये गेला की बाबा माझं लग्न आहे, तुम्ही असं तसं, आणि त्याचे मित्र त्याची टवाळी उडवायची की अरे तुझं लग्न आहे, कितवी बायको आहे, तुझ्या वडिलांना तिसरी आई आणली आहे, तुझी दुसरी आहे, तिसरी आहे, म्हणजे त्याला त्याच्यावरती म्हणजे असं त्याला एकदम टोचन करायला लागले लोकं तिकडची. का तर एक सामान्य गोष्ट आहे. कसं असतं ना की मिडल क्लासच्या फॅमिलीमध्ये जेव्हा आपला जन्म होते ना आणि त्या साईडला आपण राहतो ना, ती जी बॅकग्राऊंड्स असतात ना तिकडची मित्र आणि मंडळीचा, त्यांना ना मस्करीमध्ये पण जरी म्हणतात ना की त्याला चिडवायचा नाही आहे, पण तरी ते मुद्दामून चिडवायला सुरुवात करतात. तर अशा प्रकारे हा अमितचं जीवन होतं. चला आता आपण थोडं पुढे जाऊया. अमितचं लग्न होते, बायकोही येते घरात आणि सुरुवातीला थोडा शांत असते. वडीलही काही म्हणजे काही दिवस दारू पित नाही आणि जी त्यांची आई सावत्र आई असते घरातली कामं स्वतःहून करते आणि अमितही चांगल्या प्रकारे कुठेतरी कामाला लागतो. ठीक. आता अमित एका कंपनीमध्ये कामाला लागतो, जेथे साडीचा जो कपडा बनतो ना पूर्ण, तसल्या कुठल्या तरी इंडस्ट्रीमध्ये खटाखट चालणारी एक इंडस्ट्री असते, ज्याच्यामध्ये थ्रेड्स असे असे जातात आणि साडी वगैरे कपडे बनतात. अमित काम करतो नेहमीप्रमाणे, दोन महिने, तीन महिने, सहा महिने त्याला काम करून होतात. म्हणजे तो आता नियमित काम करतो आहे, पगारही घरी नीट येऊन देतो आहे सगळ्यांना, आईलाही आईलाच म्हणजे पैसे देतो तो सावत्र आईला. आणि सध्या आई पण खूप सपोर्टिव्ह आहे त्याची आणि मदतही करते. आणि तेवढ्यात काय होतं की म्हणजे आता काम म्हणजे काम करता करता ना अमितच्या कंपनीमध्ये ना एक भांडण होते आणि ही भांडण एवढी मोठी होते ना की अमित हातापाय करायला सुरुवात करतो. आणि शेवटी काय होते की ना चुकून ज्या मुलाला अमितने धक्का मारलेला असतो ना त्याचा हात त्या मशिनामध्ये म्हणजे मशीनच्या आतमध्ये जातो आणि जेणेकरून एवढा हात चपटा होऊन जातो त्या व्यक्तीचा, जेणेकरून अमितला कामातून काढून टाकतात. पोलीस कंप्लेंटही होणार होती, परंतु हा कंपनीचा मॅटर असल्यामुळे हा इथं तो वाचून जातो आणि त्याला सगळा सॅलरी वॅलरीचा स्लीप लिप जे काय ते पगार पाणी असे सगळं त्याला भेटते आणि त्याला कामातून काढून टाकतात. आता ह्याच्या पुढे असं गोष्ट झालेली आहे ना मित्र, की अमित नैराश्य होऊन घरी येतो, काही दिवस परत पुन्हा कामाला जात नाही आणि वडिलांसारखा हा सुद्धा दारू प्यायला सुरुवात करतो. आणि तेच कामाला जात नाही आहे, इकडं तिकडे दहा दिवस जातो, पैसे भेटले की थोडी दारू पितो. पूर्वी तर घरी पैसे द्यायचा, आता तो कोणालाही पैसे देत नाही, नाही त्याच्या सावत्र आईला, नाही बायकोला, आणि वडिलांच्याबद्दल तर काही बोलणंच नाही गरजेचं आहे. आता बोलायचा अर्थ असा आहे की त्याच्या घरातली जी भांडण आहे ना नेहमीप्रमाणे सुरू होते. आता त्याची सावत्र आई खूप कंटाळते, खूप म्हणजे खूपच कंटाळते, खूप म्हणजे खरंच खूप कंटाळते. आणि का आधी त्याचा व म्हणजे त्याच्या वडिलांचं कटकट, आता ह्याची कटकट, आता ह्यांच्या दोघांची कटकट. त्याची आई जी आहे ना सावत्र, ती खरंच खूप कंटाळते. शेवटी काय होतं की अमितही एवढा दारू प्यायला लागतो की म्हणजे त्याच्या बायकोवरती तो हात उचलायला सुरुवात करतो आणि हात उचलतो तर तेच एकदा असा हात पकडतो आणि मुरगळतो, तर कधी काय करतो, तर तिच्या बायकोचा जो भाऊ असतो म्हणजे मेहुणा, एक दिवशी तो येतो घरी आणि तिच्या बहिणीची अशी अवस्था बघतो, तर तो अमितशी तर खूप भांडण करून आपल्या बहिणीला घेऊन जातो आणि बोलतो, माझी बहीण तुझ्या घरात परत कधीच येणार नाही, तू मेलास तिच्यासाठी, असा बोलून आपल्या बहिणीला घेऊन जातो. आता तसंच दारूची नशा उतरली, बाहेर गेला, चार चौघात मित्रांमध्ये गेला, मित्र पुन्हा टवाळी उडवायला सुरुवात करतात. अरे बाप पण बेवडा, यो पण बेवडा, बापाने पण बायकोला सोडली, याने पण सोडली. आणि हा एवढा मेंटली स्ट्रेस्ड होतो ना, एवढा स्ट्रेस्ड होतो ना की शेवटी म्हणजे म्हणजे म्हणतात ना त्याला की त्याला एकदम कंट्रोल होत नाही आणि तो मित्रांसोबत भांडण करायला सुरुवात करतो, मित्रांच्यावरती हात उचलण्यात सुरुवात करतो. ते तर नशीब की कसं कसं करून त्याची सावत्राई त्याला घरी आणते परत. आता सावत्राई येते, त्याला खूप समजवते, भरपूर गोष्ट बोलते, आता त्या डोक्यात काहीच जात नाही. परंतु सावत्राई शेवटी काय कंटाळते आणि त्याला रडून रडून बोलायला लागते की <clears throat> की जर तू काहीच काम नाही केलंस, काहीच नाही केलं, तर तुझ्यासोबत कोणती मुलगी राहणार? कोणच राहू शकत नाही. त्याला खूप चांगल्या प्रकारे समजवते आणि सगळं समजवून तयारी करून त्याला शेवटी अमित ऐकतो आपल्या सावत्र आईचं. आणि सकाळी काय करतो, मस्तपैकी आंघोळ गंघोळ एकदम फ्रेश फ्रेश होऊन आणि एकदम कान पकडतो आणि बोलतो आजपासून दारूला हात नाही. आणि असं मस्तपैकी निघतो आणि डोक्यात तेच एक आपल्या मिडल क्लास लोकांच्या चालते ना, एका दिवसामध्ये श्रीमंत कसं बनायचं, कामाच्या दबाव म्हणजे भरात निघतो. आणि रस्त्यात बघतो काय तर ते असतात ना जादूवादू करणारे रस्त्यात, ते दाखवतात ना मॅजिक शो रोडमध्ये की हे बघा हा असा आहे, आता इकडनं हे काढले बघा दोन रुपये निघले, इकडनं हे काढलं हे बघा पाच रुपये निघले, आता तुझं भविष्य सांगतो. सगळं असं म्हणजे तो बघत असतो, त्याला मजाही येते रस्त्यात बघता बघता. आणि ती मॅजिक शो जो असतो ना रोडावरचा तो संपून जातो. तेवढ्यात तो मॅजिक शोवाला काय बोलतो सगळ्यांना, कोणाला आपलं भविष्य बघायचं आहे ना त्यांनी थांबा. आणि हाही थांबतो आणि हा थांबतो ना आणि मग मस्त वाट बघतो की आता मला बोलवेल तेव्हा मी जाईल, शेवटी बघून घेतो माझ्या भविष्यामध्ये काय आहे, पूर्ण जीवनाची वाट लागली आहे. अशा प्रकारे तो डोक्यामध्ये सगळं टाकून तिकडं थांबतो आणि ऐकायला सुरुवात करतो. तेवढा तो मॅजिशियन येऊन बोलतो की पन्नास रुपये दे, तुला मी सगळं आत्ताच आत्ता सांगतो. हा खिसून पन्नास रुपये काढतो आणि देऊन टाकतो. आणि आता बघा मित्र, <clears throat> ह्याला काय काय सांगितलेलं असते. पहिली गोष्ट काय सांगतो तो जादूगर की तू खरंच मेहनती आहेस, खूप मेहनती आहेस, तू पैसे कमवायला नेहमीप्रमाणे बघत असतोस, पण त्रास कुठे होतो माहिती आहे काय, जेव्हाही तू पैसे कमवायला जातो ना, काही ना काहीतरी तुझ्या घरात भांडण, काही ना काहीतरी ते म्हणतात ना नजर लावण्यासारखं तुझ्या जीवनामध्ये चालूच असते. एवढंच नव्हे, तुझी इच्छा आहे की ना स्वतःचं काहीतरी धंदा पाणी टाकावं, परंतु तुला कुठून ना कुठून तरी काही ना काहीतरी त्रास येतोच. आता बघा ते रस्त्यावरचे जेवढे जादूगर असतात ना, सगळ्यांचं हेच उत्तर आहे, हेच उत्तर आहे सगळ्यांचं, कॉमन आहे. आता ह्याला काय वाटते, अरे वा खरंच बोलतो ह्यो, जे पण बोलतो ते एकदम खरंच आहे. तर बोलतो की बुवाजी मला खरं सांगा, मेरे को भविष्य में पैसा कब आएगा हाथ में मेरे. तर तो जो बुवाजी तो म्हणतो की बेटा एक काम कर, तू है ना इतना बजे इस जगह पे आ जा, मैं तुझे पैसे के बारे में सब चीज़ बता दूंगा, लेकिन याद रखना पाच सौ रुपये लगेगा. आता ह्याला वाटते की अरे हो बाबा पाचशे रुपये दिल्यावरती आपण आता मला कळेल ना मी पैसे म्हणजे ले भाई मी लखपती म्हणजे बनेल कसा. तर तो त्या वेळेत तिकडं जाण्यास तयार करतो. आणि तिकडं गेल्यावरती तो बुवाजी त्याला भेटतो संध्याकाळच्या वेळेत आणि त्याला सगळं विधी हे ते अंडशांड जेवढे पण आहे ना ते सगळं सांगतो त्याला की तू एक काम कर, एक असं कोंबडा घे आणि असं असं कर आणि असं त्याला कापायचं, लिंबू ठेवायचा आणि अशा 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 वेळेचं सगळं म्हणजे तेच काळा ते आपण म्हणतो ब्लॅक मॅजिक, अशा प्रकारे त्याला सगळं ते उघडधंडे सांगत असतो. आता मोठी गोष्ट काय माहिती आहे का मित्र, तर मोठी गोष्ट काय आहे ना मित्रांनो, तो हा ब्लॅक मॅजिकसाठी जेवढं काही करायला प्रयत्न करत होता ना, आता तो बुवाजी काय बोलायला लागला त्याला की तुला आणखीन एक मोठं काम करायचं आहे, जर ही गोष्ट कोणाला सांगितलंस तर सगळा जादू फेल होऊन जाईल, ठीक आहे, आणि तुला पंधराशे रुपये आणखीन द्यावे लागतील. आता हा बोलतो की अरे पाचशे रुपये तर मी कसे कसे आणले, तू पंधराशे असे मागतो माझ्याकडून. तो बोलतो की आता बघ भाई, मॅजिकचे पैसे तर लागणारच तुला, त्याच्याशिवाय हे पूर्ण कार्य होणारच नाही आहे. आणि मग अशाच प्रकारे तो पूर्ण या गोष्टीला ऐकायला म्हणजे आता काय करणार, आता त्यालाही पैसे खूप कमवायचे होते, म्हणजेच लखपती बनायचं होतं त्याला. शेवटी तो काय करतो, कसे कसे करून मॅनेज करून पैसे देऊन टाकतो त्याला, ठीक आहे. आणि हा जातो मस्तपैकी ते या सगळ्या गोष्ट म्हणजे आता तुम्ही विचार करा, आधी पाचशे मग पंधराशे, त्याला कोंबडा आणायचा आहे, लिंबू आणायचा आहे कापायसाठी, म्हणजे ते सगळं त्याला आणखीन काय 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 करायचं आहे. आता मोठी गोष्ट मला काय सांगायची आहे मित्र माहिती आहे काय, त्याच्या डोक्यामध्ये ना सारखं सारखं ह्याच गोष्टीवरती आहे ना चालत राहिलं की ब्लॅक मॅजिक करायचं आहे. आणि मग तो अशा प्रकारे म्हणजे काय करायचं, शेवटी त्यांनी पैसे वैसे देऊन सगळं झालं त्याचा. आणि आता तो मस्तपैकी निघायला तयारी केली त्यांनी. आणि आज तर विचार केला की आज तर मस्त एकदम ब्लॅक मॅजिक करणार आणि मस्त दोन चार दिवसामध्ये मी लखपती होऊन जाणार. आपल्याकडची जेवढी मिडल क्लासची लोकं असतात ना, ह्यांना हाच एक स्वप्न असतो, बस आज झोपलो की उद्या उठताच माझ्याकडे पैसेच पैसे. परंतु बघा मी खरं सांगतो, पैसे मेहनतीनेच येऊ शकतात. चला आपण अमितकडे वळूया. तर अमित शेवटी काय करतो, सगळं विधी विधी करतो आणि शेवटी रात्री अकरा बारा वाजता काय तेच कोंबडा बिबडा कापायला तयार करा सगळं म्हणजे बसून जातो मस्तपैकी एका रिक्षाच्या खाली, म्हणजे वृक्ष याने झाडाच्या खाली, झाडाच्या खाली जातो, कोंबडा घेतो, लिंबू लावतो, कुंकू इंकू हळद बिळद सगळा लावतो त्या लिंबूला, कोंबड्यालाही लावतो, त्याचा हेही कापतो आणि तो बुवाजीने त्याला काही छोटा मोठा मंत्र दिलेला असतो तेही सर्व करतो. आता जसा कोंबडा कापायला बसतो तेवढ्यात काय तिकडची मागची बेवडे लोकं येऊन त्याला ए कोण आहे काय आहे असा तसा बोलून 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 त्याला धरतात. काय रे काळा जादू करतो, हा वशीकरण करतो आमच्याकडे, हे करतो, असा तसा बोलून त्याला अडकवतात आणि कोंबडा आपल्याकडे घेतात आणि त्याला हाणतात, लय हाणतात, म्हणजे लय मारायला लागतात त्याला. एवढा मारतात की तो बिचारा काय बोलू आता, बोलतो रे माझ्याकडची सगळी वस्तू तुम्ही घ्या, प्लीज मला सोडा, मला सोडा, कसंही करून तुम्ही मला सोडून टाका. आणि शेवटी मग त्याचा ते म्हणतात ना, मरताना क्या करता. शेवटी त्याचा हा प्लॅनसुद्धा फ्लॉप झाला. एवढा त्याला आपल्यावरती राग यायला लागला, एवढा राग यायला लागला की तो रागाच्या भरात घरी गेला, न जेवता झोपला. हां, आणि सकाळीच आता ते म्हणतात ना, पहाटे तो मस्तपैकी उठला आणि असं त्याच्या डोक्यात रक्ताची वाहिन्या होत्या त्या पूर्ण. हां, आणि आंघोळ विंघोळ करून आईने बोलली, काय बाळा काम बिम बघितलंस की नाही बघितलंस? आईला असा हात करून जोराने बोला, ए थांब, नको, काहीच बोल नको. आणि शेवटी आंघोळ विंघोळ करून सगळं हे फ्रेश फ्रेश होऊन आठ नऊच्या वेळेच्या म्हणजे सुमारास ह्यानी आता मस्त विचार केला होता, काय की आता मी जातो मस्तपैकी ब्रिजच्या खाली आपला जीव देतो. ना जीवनात पैसे येत आहे, ना बायकोसोबत आहे, ना घरची लोकं आहेत, काही करायला जातो तेही होत नाही आहे. कदाचित मी आत्महत्या करील ना, त्यानेच मला सगळं काहीतरी भेटायला सुरुवात होईल, किंवा मी मी राहिलोच नाही ना तर सगळ्या समस्याच, म्हणजे म्हणतात ना, पुरे समस्या का समाधान हो जाएगा, काय समस्याच राहणार नाही. असं त्या डोक्यामध्ये नुसता चालत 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 म्हणजे चालूच होता त्याच्या डोक्यामध्ये. आणि काय होते की त्याला चुकून आहे ना परत तो बुवाजी दिसतो रस्त्यात, आणि तो बुवाजी त्याला आवाज देतो जोराजोराने, ए अमित अमित. तो त्याला बघत नाही, इग्नोर करतो, कारण की आता आत्महत्या करायला जात होता. हां, असाच विचार करत करत अमित ऐकतच नाही, ऐकतच नाही. मग तो शेवटी तिकडनं धावत धावत येतो आणि अमितला धरतो आणि बोलतो, क्या रे अमित, मैं कब से तेरे को आवाज़ दे रहा है, तू देख ही नहीं रहा है मुझको. तो बोलतो क्या हुआ बताओ. तो बोला कि अरे तुमने रात को कुछ किया कि नहीं, वो जो मैंने तुमको बताया था, हाँ वो सब जो रात को आपको मैंने पूरा प्लान के साथ बताया था वो किया? तर तेवढ्यात अमित बोलतो की म्हणजे जे आहे ते सगळं सांगतो की मैं रात को गया था, ये ऐसा वैसा वो सब, लेकिन ऐसा हुआ कि ना रात को मुझे गुंडे लोग वहाँ पे से आए, पकड़े, बहुत मारा और मेरा प्लान सारा चौपट हो गया. तो अभी मैं सोच रहा हूँ कुछ नहीं करूँ करके. म्हणजे असं त्याला बोलत नाही की मी आत्महत्या करायला चाललो आहे. आणि मग शेवटी काय होते, हा जो असतो बुवाजी तो बोलतो की चल कोई चिंता मत कर, मैं आज तेरे को फिर से सारा वो चीज़ करा के देता हूँ, ठीक है, और चिंता मत कर, मुर्गी भी मैं ही देता हूँ तेरे को. आता अशाच भरोशामध्ये तो आता त्याच्या मनामध्ये पुन्हा तो हृदय म्हणतात ना, मनामध्ये त्याची इच्छा जिवंत झाली आणि परत हृदय वर खाली झालं. अरे वा, फुकटमध्ये कोंबडीपासून सगळं भेटते, आता मला फक्त कापायचं तर त्याला तिकडे जाऊन आणि दोन चार मंत्र हाणायचे, जेणेकरून मी पुन्हा लखपती होऊन जाईल. अशा प्रकारे तो आपलं डोकं लावायला सुरुवात करायला लागला. आता बघा मित्र, मला बोलायचा अर्थ काय आहे, हा मरायला जात होता आणि आता <laughs> पुन्हा त्याला जीवनदान भेटलं.
आणि तो बुवा त्याला घेऊन जातो आपल्यासोबत आणि सगळं त्याला देतो विधिवत सगळ्या गोष्टी. आणि यावेळी त्याला अमितला बोलतो की अशा ठिकाणी कुठंतरी बस जिथं कोणच येत नाही, कोणच येत नाही, ठीक आहे. मग आता तो बोलतो ठीक आहे, असंच काहीतरी करतो. आणि मस्तपैकी तेच साडे अकरा बारा वाजता कोंबडीला घेऊन जातो. आणि यावेळी तो जातो कोंबडीला घेऊन सात पुलावर, आपल्या मेन गोष्टीच्या टॉपिकवर. तर हा जो सात पूल जो आहे ना, हा भिवंडी आणि डोंबिवलीच्या बरोबर मधोमध आहे ब्रिज, ठीक आहे. आणि या ब्रिजवरच्या खालत्या साईडला बसायला पण आहे, म्हणजे असं जागा आहे तिकडनं रस्ता, परंतु ब्रिजवरती राहणे खूप डेंजर आहे. हा विचार करतो की आता रात्रीचा वेळ आहे, जातो मी तिकडं आणि मस्तपैकी काय करतो, तिकडं बसून झाल्यावरती आपल्याला काय टेन्शनच नाही, काय त्रासच नाही, तिकडं कोणी येत पण नाही. कोंबड्याला घेऊन सीधा आणि सगळं मंत्र टाकल्यावरती आपण पुन्हा पैसेवाले, सगळा पैसाच पैसा आपल्याकडे, आपल्याला काही त्रासच नाही याच्यानंतरला. आणि अशा प्रकारे हा विचार करून ना तिकडं निघून जातो मस्तपैकी. तिकडं जातो, कोंबडीला घेतो, रात्रीचे अकरा साडे अकरा म्हणजे बाराच्या आसपास झालेले असतात. आणि आता मस्तपैकी कोंबडीला कापायला घेतो की कोंबडी हातातून निसटून जाते, it means सुटते. आता हा आणखीन वेडा होतो कोंबडीला पकडायसाठी. धावता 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 चुकून त्याचा पाय रेल्वेचा जो क्रॉसिंग ट्रॅक असतो ना, रेल्वेची पटरी जो चेंज होते, फसते त्याच्यामध्येच, आणि हा पडतो खाली. आणि हा पडतो पण कसा माहिती आहे काय, पाय फसला आहे आणि हा उलटा पडायला म्हणजे पूर्ण बॅकफ्लिप करतो, उलटा खालती पडतो. रात्रीचे बारा वाजलेत, एकही माणूस नाही तिकडे. आणि ट्रेन जेव्हाही क्रॉस होते हॉर्न वाजवते, आणि हा एवढा खासा उलटा पडलेला आहे वरून, त्याला पायावरती जखम, वरून जखमीला एवढी जोरान झाली त्याची की म्हणजे तो पायचा इलाकाच सुन्न झाला आहे, तो आपल्या बॉडीला शेकच करू शकत नाही, हलवूच शकत नाही. जेणेकरून काय होतो, अख्खा रात्र तसा असल्यामुळे आपला जीव गमावतो. आणि जेव्हा रोड ट्रॅक चेंज होते तर पाय सुटतो, पाण्यात पडतो खालती. पाण्यात पडल्यामुळे आता बघा शरीरात काय जीव नाही त्याच्या, हात पाय हलूच शकत नाही तो, जेणेकरून तो मरून जातो. बोलायचा अर्थ तो कशा पायी गेलता तिकडं, तो गेलेला होता लखपती बनायसाठी, आणि त्याच्या आधी गेलता आत्महत्या करण्यासाठी, आणि कोंबड्याचा जीव द्यायला गेलता, स्वतःचा जीव निघून गेला तिकडे. आता मोठी गोष्ट काय आहे ना श्रोता हो, या गोष्टीमध्ये हा व्यक्ती जेव्हा तिथं मरतो ना, ह्याच्या मनामध्ये ना खूप म्हणजे खूप हे असते, बोलतात ना मला पैसे पाहिजे कसे करून, जेणेकरून हा काहीही करायला तयार होता. पैसे भेटत नाही याला, मग आता काय करणार.
याची आत्मा बनून तिकडे तयार व्हायला सुरू होते. आणि ही गोष्ट आहे ना तो आपल्या एका मित्राला बोलत असतो. अमित नाही हा मित्र, नीट ऐकून घ्या. चार मित्र बसलेले असतात त्याच्याच गल्लीतली आणि त्यांच्यातल्या एकाच्या अंगामध्ये अमितची आत्मा आलेली असते आणि तो ही सगळं गोष्ट आहे ना तिकडे बोलत असतो. जेव्हा ती चार मित्र बसून दारू प्यायला बसलेले असतात तेव्हा त्यांच्यातला एक बोलतो, अरे यार खूप दिवस झाले अमित आला ना यार, नाही घरी आहे ना कुठे आहे, दिसत पण नाही तो आजकाल. तर दुसरा बोलतो, अरे मी तुला माझ्याबद्दल कधीपासून बोलतोय एवढा, तुला अजून कळालं नाही. शेवटी तो गणेश असतो. त्याचे मित्र त्याला कानाखाली मारतात आणि बोलतात, गणेश तू काय बोलतो रे फालतूपणा. तो बोलतो, नाही मी अमितच आहे आणि मला खरंच खूप पैसे पाहिजे आणि मला खूप पैसे कमवायचे आहेत खरंच असं. आणि शेवटी जेव्हा त्या त्या मित्राला कळते की बाबा ह्याच्या अंगामध्ये आत्मा आली आहे, गण्याच्या अंगामध्ये अमितची, तर ते लोकं घाबरून तिकडून पळून जातात. आता गणेश रात्रभर घरात म्हणजे धिंगाणा घालतो पूर्ण, मला पैसे पाहिजे, मला पैसे पाहिजे, मला खूप पैसा कमवायचा आहे, मला दारू पाहिजे, असं बोलत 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 शेवटी आता बघा कसं आहे ना की आपल्या चाळीमध्ये ना असा एक कोणतरी असतोच की तो भूतही काढतो. कोणतरी चाळीतला एक व्यक्ती येतो आणि त्याच्या अंगातला अमितची जी आत्मा असते ती बाहेर काढतो आणि विचारतो की तुला काय काय पाहिजे. तो बोलतो मला खूप पैसे पाहिजे, दारू पाहिजे. त्याला त्या दोन्ही गोष्टी देतात आणि शेवटी तो त्या त्या शरीरातून निघून जातो. तर श्रोताओ, सुरुवातीला मी तुम्हाला हे सांगितलं नव्हतं की ही गोष्ट ॲक्च्युली गणेश चार चौघात दारू पिताना बोलत आहे. कारण की मला सांगायचं होतं की तुम्हाला ना की तुम्ही आज पण गुगलमध्ये जे गुगल मॅप आहे ना त्याच्यामध्ये काढा आणि फक्त लिहा सात पूल, तुम्हाला कळून जाईल ही घटना कुठची आहे. धन्यवाद.